नमस्ते, welcome to Dr Aru healthy lifestyle channel. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या आजूबाजूला ना अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्यांना वारंवार कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठतेची तक्रार, बऱ्याचशा अशा फिमेल्स आहेत, अशा स्त्रिया आहेत ज्यांना हॉर्मोनल इम्बॅलन्सची तक्रार, त्यामुळे मासिक पाळीच्या तक्रारी. तिसरी महत्त्वाची गोष्ट, वाढतं हार्ट डिसीजेसचं प्रमाण म्हणजे हृदयरोगांचं जे वाढतं प्रमाण आहे त्यामुळे त्रस्त बऱ्याच व्यक्ती आपण आपल्या आजूबाजूला बघतो. वारंवार सांधेदुखी असणं आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्तातली वाढलेली साखर म्हणजे डायबिटीस, मधुमेहाचं वाढलेलं प्रमाण. या आजारांनी आपल्या आजूबाजूच्या बऱ्याच व्यक्ती त्रस्त आहेत. त्यांना मदत करण्यासाठी आज एक सुपर इन्ग्रेडियंट मी माझ्या रेसिपीमध्ये वापरणार आहे आणि तो इन्ग्रेडियंट आहे जवस, म्हणजेच ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो फ्लॅक्स सीड्स, ज्या पिवळ्या तपकिरी रंगाच्या दिसणाऱ्या तेलबिया आहेत. त्यांची गुणतत्व, मूलतत्व काय काय आहेत हे आपण रेसिपी करता करता जाणून घेऊया. आजची रेसिपी ना एकदम क्विक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तिचा वापर करू शकताय, ती म्हणजे फ्लॅक्स सीड्स किंवा जवसपासून बनवलेली चटणी. जाणून घेऊया जवसची चटणी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि कृती कशी आहे ते.
चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत साधारण 1 वाटी जवस किंवा फ्लॅक्स सीड्स, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी सुकं खोबरं ज्याला किसून घेतलेलं आहे आपण, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि साधारण 20 ते 25 कढीपत्त्याची पानं जी चांगली वाळवलेली आहेत. चवीसाठी थोडीशी चटणी आणि मीठ.
जवस ही एक तेलबी आहे, त्यामुळे साधारण 100 ग्रॅम इतक्या जवसमध्ये ना 500 कॅलरीज असतात. So it is a super food. 100 gram जवसमध्ये साधारण 40 ते 50 ग्रॅम इतके फॅट्स असतात, साधारण 30 ते 35 ग्रॅम इतके कार्बोहायड्रेट्स असतात म्हणजे कार्बोदकं, आणि साधारण 20 ते 25 ग्रॅम इतके प्रोटीन्स म्हणजे प्रथिने असतात. तसंच या मॅक्रोन्यूट्रिएंटसोबतच यामध्ये बरेच मायक्रोन्यूट्रिएंट्स पण प्रेझेंट आहेत. वन बाय वन आपण बघूया. सर्वप्रथम ना यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायटॅमिन B6, त्याचबरोबर व्हायटॅमिन सी प्रेझेंट आहे. आता हे जे व्हायटॅमिन्स आहेत ना हे आपल्या बॉडीमध्ये DNA synthesis normal ठेवण्यासाठी, आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, त्याचबरोबर red blood cell count normal ठेवण्यासाठी, आपल्या ज्या नर्व पेशी आहेत म्हणजे ज्यांना आपण चेतापेशी असं म्हणतो, ज्या आपल्या शरीरात सगळे इलेक्ट्रिक सिग्नल्स पास ऑन करायचं काम करतात, त्यांचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी मदत करतात. त्यानंतर बघूया यामध्ये काय काय मिनरल्स प्रेझेंट आहेत, म्हणजे काय काय खनिज द्रव्य यामध्ये प्रेझेंट आहेत. जवस जे आहे ना, या जवसमध्ये मोठ्या प्रमाणात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आहे. आता पोटॅशियम आणि मॅग्नेशियम जे आहे ते काय करतं आपल्या बॉडीमध्ये, तर सोडियमचं एक्सक्रिशन वाढवतं आणि त्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आपली हार्ट हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी, आपल्या हार्टची रिदम मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतं.
त्यानंतर यामध्ये प्रेझेंट असणारं जे आयरन म्हणजे लोह आहे, हे लोह आपल्या लाल रक्तपेशींची संख्या नॉर्मल ठेवण्यासाठी मदत करतं आणि त्यामुळे आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना, सगळ्या सेल्सना ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. कारण आयरन जे आहे ते हिमोग्लोबिनमध्ये प्रेझेंट असतं आणि हिमोग्लोबिन आपल्या ब्लडमध्ये ऑक्सिजन कॅरी करण्याचं काम करतं. जवसमध्ये की नाही कॅल्शियम आणि फॉस्फरससुद्धा मोठ्या प्रमाणात प्रेझेंट असल्यामुळे आपली बोन डेन्सिटी चांगली राहते आणि बोन डेन्सिटी चांगली राहिली की आपल्या हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर संधिवाताचे त्राससुद्धा कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. आता ज्या ज्या फिमेल्सना हॉर्मोन इम्बॅलन्सच्या तक्रारी आहेत त्यांनी नक्कीच आपल्या जेवणामध्ये जवसचा वापर करावा. फायटो इस्ट्रोजन नावाचा जो घटक आहे ना जवसमधला, तो अँड्रोजनला इस्ट्रोजनमध्ये कन्व्हर्ट करण्यापासून थांबवतो आणि त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये एक्सेस इस्ट्रोजनचं निर्मिती होत नाही आणि त्यामुळे ज्या स्त्रियांना हॉर्मोन इम्बॅलन्सेस होत आहेत किंवा ज्या स्त्रियांना युटराईन फायब्रॉइडच्या तक्रारी आहेत त्यांचे युटराईन फायब्रॉइड जे आहेत ते कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते आणि हॉर्मोन्स बॅलन्स राहण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यामुळे मासिक पाळी नियमित येते. जे फॅट जवसमध्ये प्रेझेंट आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड, काही प्रमाणात ओमेगा 6 फॅटी ॲसिड्स प्रेझेंट असतात आणि हे ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड जे आहेत ते आपल्या हार्टची हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे तुम्ही हार्ट अटॅकसारख्या आजारांपासून लांब राहण्यासाठी मदत होते. सो हा एक खूप चांगला फायदा आहे जवसचा. जवस जे आहे ही एक तेलबी आहे, ही कॅलरीजमध्ये खूप डेन्स आहे, त्यामुळे तुम्ही याचा प्रमाणात वापर करणं खूप गरजेचं आहे. कारण जवस चांगला आहे म्हणून जर आपण 3-3 चमचे 4-4 चमचे जवस जर रोज खाल्लं तर ते आपल्या शरीरासाठी काही चांगलं नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवसमध्ये डायटरी फायबरसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे जवस जे आहे ते आपली गट हेल्थ इम्प्रूव्ह करतं आणि याचा अजून एक फायदा म्हणजे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत होते. कारण ज्या पदार्थांमध्ये डायटरी फायबर्स हाय आहेत ना, असे पदार्थ पचनासाठी जास्त वेळ घेतात आणि त्यामुळे मग काय होतं, आपल्याला बराच वेळ आपलं जे पोट आहे, आपलं जे उदर आहे ते फुलफिल आहे असं वाटतं आणि त्यामुळे वारंवार खाण्याची इच्छा होत नाही आणि ते आपल्याला मदत करतं वेट लॉससाठी. सो हे एक ॲडिशनल बेनिफिटसुद्धा तुम्हाला जवसचं मिळणार आहे.
जवसची माहिती जाणून घेता घेता आता आपण कृतीला सुरुवात करूया. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यावर मी जवस त्यामध्ये ॲड केलेला आहे. जवसला चांगलं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. जवस चांगलं तडतडलं की मग त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा आपण पॅन गॅसवर ठेवूया आणि त्यामध्ये ॲड करूया शेंगदाणे. शेंगदाणे खरपूस भाजून झाले की त्याला आपण सेपरेट एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला शेंगदाण्याची टरफलं रिमूव्ह करायची आहे.
आता पॅनमध्ये सुकं खोबरं पण ड्राय रोस्ट करून घेऊया. चांगलं खरपूस होईपर्यंत भाजायचंय, जेणेकरून चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते आणि खोबऱ्यातलं मॉइश्चरचं प्रमाण सुद्धा कमी होऊन जातं. आता सेम पॅनमध्ये पाव चमचा तेल घेऊया आणि त्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता छान तडतडेपर्यंत साधारण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले सगळे जिन्नस छान भाजून झालेत. यांना मी आता छान थंड करून घेतलंय. शेंगदाण्यांवरची सुद्धा टरफलं काढून घेतलेली आहेत. आता याला मिक्सीमध्ये ॲड करूया. त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ चवीनुसार ॲड करूया आणि छान अशी चटणी बनवून घेऊया, जी साधारण 1 ते 1.5 महिना आरामात टिकते. चटणी मिक्सीमध्ये ग्राइंड करताना तिची एकदम बारीक पेस्ट करू नका, साधारण भरड करून घ्या. त्याच्यामुळे चटणी खायला पण छान लागते, तिचं टेक्स्चर पण सुंदर होतं. तुम्ही बघू शकता माझी चटणी इथे तयार झालेली आहे, झणझणीत दिसते. जेवताना तुपासोबत किंवा थंडगार दह्यासोबत चटणीचा आस्वाद घ्यायला विसरू नका.
आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे, कारण हेल्थ बेनिफिट्स एकट्या एकट्याने घ्यायचे नाही आहेत, ते सगळ्यांसोबत शेअर करायचे आहेत. आपल्यासोबत इतरांचा सुद्धा फायदा होऊ द्या. आणि जाता जाता व्हिडिओ बघितल्यावर, व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास त्याची पोचपावती म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान माहितीयुक्त व्हिडिओसोबत जे तुम्हाला मदत करणार आहेत तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंज आणण्यासाठी. लाईफस्टाईल चेंजमुळे माझ्या आयुष्यात बरेच चेंजेस आले, कारण जर तुमचं आहार योग्य असेल तर नक्कीच तुमचं आरोग्य हे सुधारणार आहे.
Thank you for watching. Don't forget to subscribe.